नमस्कार, सायलीज किचनमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शाबू व बटाट्याचे पापड. एक वाटी शाबू मस्तपैकी भाजून घेतली. आता ती थंड झाल्यावर मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेऊ. आपली शाबू बारीक करून झाली आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये असे छानपैकी बारीक झाले आहे शाबू. आता मी इकडे बटाटा घेतला होता शिजून, त्याची साल काढून घेतली. आता हा बटाटा पुरणाची चाळण घेतली आहे मी मॅश करण्यासाठी. मस्तपैकी बारीक करून घ्यायचा बटाटा, म्हणजे पापड आपले तुटत नाही. तुम्ही पाहू शकता माझी मुले देखील मला मदत करू लागत आहे उन्हाळी काम करण्यासाठी. आता इकडे बटाटा देखील मॅश करून झाला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्या. मी दीड चमचा मीठ टाकले आहे व चवीनुसार तुम्हाला किती कमी जास्त तिखट पाहिजे तेवढी हिरवी मिरची बारीक करून टाकली. आता जे आपण बारीक केले होते शाबूचे पीठ ते थोडे थोडे टाकून घ्यायचे. असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा त्याचा. थोडासा तेल लावून मस्तपैकी गोळा करून घेतला आहे. हातावर मी छानपैकी छोटे छोटे गोळे करून घेतले आहेत. पुरी यंत्र घेतले आहे इथे मी, त्याच्यावर एक प्लॅस्टिकचा कागद ठेवला. पापड आपले चिटकू नये म्हणून पाणी लावून घेतले व त्याच्यावर एक लाटी ठेवली व असे प्रेस करून घ्यायचे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. पापड आपला तयार झाला आहे. आता तुम्ही हा पापड कागदावर किंवा साडीवर टाकून घेऊ शकता. मी इथे कॉटनची साडी घेतली आहे, त्याच्यावर टाकून घेतला. अजून एक पापड करून दाखवते, व्हिडिओमध्ये पाहू शकता. जर हा हे पुरी यंत्र नसेल तर तुम्ही नुसते प्लॅस्टिकच्या पेपरवर देखील बनवू शकता. अगदी सहजपणे हे पापड निघून येतात. तेल लावण्याची आवश्यकता देखील लागत नाही. मी हे पापड पाण्या पाणी लावूनच बनवून घेतले आहे. पाहू शकता हाताने देखील टाकता येत आहेत हे पापड. दोन्ही बाजूने छानपैकी हे पापड सुकून घ्यायचे उलटे पालटे करून व एक दिवस मी उन्हामध्ये ठेवले होते पंधरा वीस मिनिटे. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही आपले दोन दिवसात पापड तयार झाले आहेत. आता मी तेलात देखील तळून दाखवत आहे तुम्हाला पापड. छानपैकी फुलत आहे हा पापड व चवीला देखील खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा व रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.